आक्रमणा नको परके खुणा, तुम्ही आक्रमणा दयावानी परी वागवा.
अरे तिच्या वाशा घेऊ का तुझ्या मुस्काटात एक घेऊन
अरे वासू, असं वेड्यासारखं काय करतोय?
वेड्यासारखा काय म्हणतोस गावभर? मासाहेब बनवलंय या विक्रमपूरच्या चक्रम राजाला वेडा वेडा म्हणून पावला पावली अपमान करण्यापेक्षा आम्ही ज्यावेळी जन्माला आलो त्याच वेळी आमच्या नडीला नख लावून आमचा विल्हेवाट का लावला नाही तुम्ही?
लावूकच होई होते.
मुनिवर्य, तुम्ही तरी हा माझ्या मायबाप
वेड्या, अशा कशाला भटकतो आहेस? काय आपल्या सुरेखा
पप्पा, असं काय करताय हो तुम्ही?
पप्पाजीनू, हो तब्येत बरोबर आहे ना तुमची?
आता कसलं बरं होणार आहे. भुजंगराव घरावर जप्ती आणण्याची भाषा करत होता, त्यालाच मी थांबवला. पण
नाही नाही, असं कधीच घडणार नाही. हा विक्रमपुरीचा चक्रम राजा असेपर्यंत अन्यायाचा प्रतिकार करणारच आणि न्यायाची दारं उघडणारच, न्यायाची दारं उघडणारच, न्यायाची दारं उघडणारच.
पप्पाजीनू, तो खुळो असो काय बरं बडबडत गेलो तिरसटासारखो?
बाबल्या दवाखान्यात किडास गणेश आहे, त्यांना म्हणावं लवकर घरी या. आपल्या अब्रूचा पंचनामा होऊ नये म्हणून मी हे राजघर भुजंगाच्या स्वाधीन करत आहे.
पप्पाजीनू, अहो काय बोलता तुम्ही? ह्या ह्या सोन्यासारख्या घर सोडून आणि त्या भुजंगाच्या स्वाधीन करून तुम्ही रवतलाच काय जातलाच काय?
अजून काहीच ठरवलेलं नाही, परंतु दुर्जनांच्या या जगात साधू संतांची पुण्याई कुठंतरी आसरा घेऊन आहे. त्यांच्या पुण्याईवर या पापी जगाचं रान गाडगं चालतंय. देव माझ्या पाठीशी उभा राहील.
पप्पाजीनू, अहो माणसाच्या नशिबाचे एकदा की नाही भोग चालू झाले की चांगल्या माणसाच्या घराकडे पण विघ्न खायच्या परिस्थितीत उभ्या राहता. या बघा, या बघा इला विघ्न.
अप्पाजी, खरं म्हणजे कायदेशीर कारवाई करूनच घर ताब्यात घेण्याचा विचार होता माझा, परंतु तुम्ही विनंती केली म्हणून तो विचार बदललाय. आता गावातील प्रतिष्ठित माणसाच्या साक्षीनच होऊन जाऊन दे आपला व्यवहार. बोला.
आता काय बोलू मी? बोलण्यासारखं माझ्याजवळ काही शिल्लक राहिलं नाही.
तेच म्हटलं मी, घर खाली करून कुठे भीक मागायला मोकळे आहात तुम्ही?
हे आंधळ कार्ड बरोबर असल्यावर भीक मागणं, पोट भरणं काही कठीण नाही. जगात एक आदर्श शिक्षक म्हणून नावलौकिक आहे यांचा. त्या नावलौकिकाला साजेशी अशी कुणीही भीक घालेल.
विक्रांत, माझा तुझा विश्वास नसला तरी माझा विश्वास आहे माणुसकीच्या नीती धर्मावर. संकट काळातही माझ्या अनुभवाप्रमाणे माणसांच्या न्यायाची दारं बंद होतात तेव्हा देवाघरच्या न्यायाची दारं उघडली जातात. विक्रांत, देवाघरच्या न्यायाची दारं उघडली जातात.
हो ना, मग माझ्या पैशाची सोय झाली नसेल तर हे घर खाली करा. बघूया ना तुमचा देव तुम्हाला किती न्याय देतो ते.
घर खाली करायचं नसेल तर सुरेखा हळद लावून वासू बरोबर लग्नाच्या बोल्यावर चढवा.
ए
अप्पाजी,
पप्पाजी नू तुम्हाला त्यांची तोंडा लय सुटली आहेत वाटतं पैशाच्या जोरावर. ह्या गावगुंडांच्या ना नरड्याचं खोट गेलं तर
ए गुरुवाच्या काट्या, आधी आपल्या नरड्या बघ.
आमच्या भानगडीत पडशील तर तांगडं जागा नाही राहणार तुझं. अरे गुरुवाच्या कुळाचा नायनाट होऊन या गावातून पळून जावं लागेल.
ए चोरानू, धमकी कोणाक देता ना माका? अरे ह्या गावच्या गुरुवाचो लेख असाय मी आणि वतनदाराचो जिलय, समजला? गावच्या पांढरीचा एकदा जाप केले ना तुमच्या दोघांची तोंडा बंद करून ठेवी.
पाहिलं भुजंग, कालपर्यंत लंगोटी लावून फिरणारा गुरुवाचा पोर आपल्याला धमकी देतोय.
माझ्या आईशी सत्याच्या पांढरी, गावच्या मूळ पुरुषा चतुर्शीमेच्या मालका, शिमेवर सीमेवरच्या राखणदारा, माळावरच्या पाळा, फाळावरच्या चाळ्या, आज हे बस्तावलेले रेड्याप्रमाणे पेवणारे गावगुंड आमच्या या पप्पाजींका त्रास देवचो प्रयत्न करत आलो तर ह्या गाव गाव गावगुंडांका येळार व्यसन घालून यांची तोंडा बंद करून ह्यांचा वाटाळा करून ह्यांचा खुलासा करून ह्यांचा नरड्याचो घोड घेतो दिसला आणि आमचा बाप्पाजी तुला या संकटातून मुक्त केलं तर तुझं नाव घेत रे.
अरे जा असे लय बघितले जाप करणारे. अरे ढुंगणावर नाही चटी फाटकी आणि म्हणे मी आहे नाटकी.
ए सोनाड्यानू, तुमका तर तुतमारी जाणून म्हणा व्हाया. पोटाची खळगी भरूसाठी जीवाची धमकी देऊन लोकांच्या दारोदार नाही फिरत मी. सत्याच्या मार्गाने या देवाघात मारून सेवा करून माझा पोट भरतोय, समजलं?
तर मग आता आम्ही सुद्धा बघतो वतनदाराचा देव कुठे दिवे लावून प्रकाश पाडतो ते.
बघून घे.
विक्रांत, अरे आता आपण बोलायचं कशाला, या जगालाच कळणार आहे यांच्या देवाचा चमत्कार. बोला बापाजी.
माझं हे राहतं घर तुझ्या स्वाधीन करत आहे मी.
अजून घमेंडीचा तोरा उतरलेला नाही यांचा. विक्रांत जा, घरात काही तुटकी फुटकी भांडी असतील तर फेकून दे बाहेर.
थांबा पाटील. माणुसकी पायदळी तुडवून वागणाऱ्या माणसांना हे बघा, तुमची पैन पैन चुकती करू आम्ही.
कधी या म्हाताऱ्याची हाडं सरणावर बसल्यावर.
तुमच्या तोंडात पडले किरे ते माहीत आहे नू. काय बोलतास या?
आपल्या आज निर्धार करूनच आलो आहे मी. एक तर या घराचा ताबा घेईल, नाहीतर वासुबाला सुरेखाचं लग्न लावून देईल.
पप्पा, या संकटातून आणि कर्जातून मुक्त होण्यासाठी मी भुजंग भुजंगराव तुमच्या भावाशी लग्न करायला तयार आहे. वासूशी लग्न करायला तयार आहे मी.
छान, तसं घडलं तर आमचं काहीच म्हणणं नाही.
असा काहीच घडणार नाही.
पप्पा, तुम्ही आता काहीच बोलू नका.
सुरेखा, असं हे काही बोलण्यापूर्वी तुझ्या जन्मदात्याला वीज घालून ठार का केलं नाहीस? हे असं दुःख सहन करावं लागलं नसतं मला. सुरेखा, सुरेखा, असं काही करण्याआधी तुझा तुझ्या तुझ्या आईची शपथ आहे, तुला तुझ्या आईची शपथ आहे, तुला तुझ्या आईची शपथ आहे.
पप्पा, का का मला तुम्ही शपथ घातली?
बाबल्या, बाबल्या, चल चल, आपली भांडी कुंडी गोळ्याला मदत कर. चल जा तू सुरेखा, तू पण जा.
अजून विचार करा बाप्पाजी, शेवटची संधी देतोय मी तुम्हाला, नाही तर मागावून पश्चाताप करावा लागेल तुम्हाला.
येणाऱ्या कुठल्याही संकटांना सामोरं जायची तयारी केली आहे माझ्या मनानं.
बाबल्या, सुरेखा, काय चाललंय?
विलास, विलास, आपला राहता घर कर्जाच्या बदल्यात भुजंगाच्या स्वाधीन करत आहे मी.
नाही बाप्पा, असं कधीच करणार नाही. हे घर म्हणजे वाटेवरची धर्मशाळा नव्हे. आजवर ज्या घराकडे आदराने मान झुकवतो, या घरातून पवित्र संस्कारचे धडे दिले जातात, ते घर नव्हे, ते हे पवित्र मंदिर आहे. या पापी सैतानाच्या स्पर्शाने मी विटाळू देणार नाही.
पप्पाजी, माझ्या आडकाठी करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर कायदेशीर मार्गाचा अवलंब करून कोर्टाकडून जप्ती आणण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
ए भुक्कड, तू कोर्टाची धमकी देतोय? अरे उलट्या तुझ्यासारख्या उलट्या काळजाच्या माणसाबरोबर काही दिवस काढलेत मी. तुझा हा डाव कधीच यशस्वी होऊ देणार नाही.
बघितलास ना पूजा, तरी तुला मी सांगत होतो या लोकांना सरळ मार्ग नाही कळायचा.
विक्रांत,
थांब विलास, आजच्या आनंदाच्या प्रसंगी अशुभ घडायला नको या पवित्र मंदिरात. डॉक्टरांनी पट्टी काढताच गणेशला पूर्वीप्रमाणे दिसू लागलाय. आता देवळात गेलाय तो.
माझ्या गणेशला दिसू लागला, माझ्या गणेशला दिसू लागला. मेघनाथ, मेघनाथ, जगात देव आहे, जगात देव आहे.
काय काय या हर्षमय झालं की काय या म्हाताऱ्याला?
ड्युटी, ड्युटीच्या तोंडाला लावायला ड्युटी. या ड्युटीने मी होळी केली पापाची. या जगातलं आणि तुझ्या काळजातलं सार पापी जाळून नष्ट केलं. <laughs> उदो अंबाबाई, उदो अंबाबाई, बोलो अंबाबाई, बोलो अंबाबाई, बोलो अंबाबाई.
काय बोलतोय तुम्ही?
मामा वेड्याच्या भरात जरी बोलत असला तरी वाशा बोलतोय ते खरं आहे. सगळे कागदपत्र जाळून घरादाराला आग लावायला निघाला होता तो. लोकांनी त्याला पकडण्याचा देखील प्रयत्न केला तरी तो इकडे पळून आलाय.
कुठे शोधिसे रामेश्वर,
वेड्याच्या भरात होतं ते केलं वासून.
योग्य तेच केलंय त्यांनी. भुजंगाच्या कर्माची फळं आहेत ती. आता कोर्टात खटला बघ वासूवर.
विलास, असं बोलायचं नाही रे.
अप्पाजी, विलास बोलतोय ते खरं आहे. माझ्याच कर्माची फळ आहे ती. माणूस म्हणून ज्यांना मी न्याय देऊ शकलो नाही त्यांच्यासाठी हा देवाघरचा न्याय आहे, हा देवाघरचा न्याय. आपल्यासारख्या देव माणसाला घराबाहेर काढण्याचा मी प्रयत्न केला होता. देवाऱ्यातला देव माणसाच्या रूपानं पण संकटकाळी कोणाच्या रूपानं उभा राहील ते आज पटलंय मला. अशा ह्या नादान माणसाच्या शब्दावर विश्वास ठेवून माणुसकीचा घोट घेत होतो मी. हरामखोर, या पुढे या पवित्र मंदिरात पाऊल टाकून या घराचं पावित्र्य मिटायला नकोस.
अरे अरे.
चल, अप्पाजी, आज माझ्या भावानं खरेदी खत घाण खत जरी जाळली असली तरी त्याच रागेतून माणुसकीचा साक्षात्कार झालाय मला. तुमच्याकडे असणारी कर्जाची रक्कम मी सुरेखाच्या लग्नाला अहेर दिली असं समजा. सुरेखाचं लग्न आपण अगदी मोठ्या थाटामाटात करू. सुरेखाचं लग्न आपण इथं थाटामाटात करू. माझ्या वडिलांचं.
कमी तिथं मी असंच समजा.
विक्रम, अरे तू तू बोलतोयस हे?
माणसाच्या जन्माला येऊन माणसाप्रमाणे वागायला विसरलो होतो मी. आजच्या प्रसंगानं मला शिकवलंय. पप्पाजी, आता केव्हा ठरवत्या सुरेखाच्या लग्नाचा बार?
आता तुम्हीच सगळ्यांनीच ठरवा.
मग चांगल्या कामाला वेळ कशाला? मेघनाथ, ही अंगठी घे आणि आजच्या शुभ दिवसासाठी आठवण म्हणून सुरेखाच्या बोटात घाल. सुरेखा, ही अशी.
तोडा तोडा. अरे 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 इथं ये माझ्या बाबाकडे पुढे ये.
तुझाच मान आहे कान पिळायचा.
हो मंडळीनो, आता तुमका काय सांगणे इतकं मी मोठो नाही तेवढी माझी काय अक्कल नाही. तेव्हा आता उठा आणि लग्नाच्या तयारी लागा बघूया. आतापासून भाजी विषय कापूचे होत. आज देवान ह्यो आपल्या ह्यांनी देवाघरचो न्याय केलेलो असा तो सगळ्यांनी बघून झाला तर उद्याच्या लग्नाच्या तयारी लागा. चला उठा.